आज मी काळव्यांचं काळवण किंवा रस्सा तयार करणार आहे. खूप चविष्ट होतो आणि ह्याच्यामध्ये मसाले वगैरे चिकन मसाला, मटण मसाला, गरम मसाला ह्याचा वापर करणार नाही. अगदी घरगुती मसाला आणि थोडंसं वाटण घालून तयार करणार आहे, तरीसुद्धा चवीला अगदी अप्रतिम असं हे काळवण लागतं. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कालव्यांचं रस्सा किंवा काळवण तयार करणार आहे आणि कालव्यांमध्ये कॅल्शियम भरपूर आहे. हाडांचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कालवे खाल्लेत अगदी आठवड्यातून दोन तीन वेळा तरी अगदी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. म्हणून आज हे कालव्यांचं काळवण किंवा कालव्यांचा रस्सा तयार करणार आहे. खूप छान चविष्ट होतं आणि जर फ्रेश कालवे असतील आणि मोठे असतील तर त्याचं काळवण तर खूप अप्रतिम लागतं चवीला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कालवे आण घेतलेले आहेत मार्केटमधून आणि छान असे मोठे मोठे कालवे आहेत आणि एकदम फ्रेश आहेत आणि वाहे व्हाईट आणि जरा ग्रे कलर असा असेल तर कालवे एकदम फ्रेश असतात. आणि आता हे कालवे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता कालव्यांचा ह्या महिन्यात इथून सीझन चालू होतो. अगोदर पावसाळ्यात कालवे नसतात पण आता छान कालवे येतात आणि हे कालवे कालव्यांमध्ये जास्त कॅल्शियमसुद्धा आहे, हाडांसाठी वगैरे उपयुक्त आहेत आणि रोज कालवे खाल्लेत तरी अगदी काय हरकत नाही. आणि खूप छान असे मोठे मोठे कालवे आहेत, तर ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता मी याचं काळवण तयार करणार आहे. तर पहिल्यांदा वाटण तयार करून घेते. आता जितके कालवे आहेत आणि जेवढं काळवण करायचं आहे त्या प्रमाणानुसार मी इथे वाटणाचं साहित्य घेतलेलं आहे. इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी, बारीक खिसून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आहे, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा, एक टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक मिरची आहे ती वाटणामध्ये घालणार आहे आणि एक काळवणामध्ये मिरची अखंड घालणार आहे. आता ह्याची सगळी बारीक पेस्ट करून घेते. आता वाटण केलेलं आहे, एकदम बारीक केलेलं आहे. वाटणामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, मग एकदम बारीक होते. आता मी कालव्यांचं काळवण तयार करून घेते. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि आता तेल आहे ते गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे लसण खलबत्त्यामध्ये बारीक केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. लसण छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि इथे अर्धा चमच हळद घालून घ्यायची.
लसण आहे तो कुरकुरीत झालेला आहे, तर इथे मी थोडीशी कांद्याची पात घालून घेणार आहे. तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर थोडासा कांदा घालायचा आणि कांदा पण आवडत नसेल तर फक्त लसणावर हे कालवण केलं तरी चालेल. पण माझ्याकडे कांद्याची पात आहे आणि कांद्याच्या पातीने चव थोडी छान लागते म्हणून मी थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात आहे ती थोडीशी परतून घ्यायची आहे, जास्त परतून घ्यायची नाही. तर परतून झालेली आहे कांद्याची पात. ते कालवे आहे ते फोडणीमध्ये घालून घेते. आता मी या कालव्यांमध्ये लगेचच वाटण घालून घेणार आहे. एकदम कालवे मोठे मोठे आहेत, तर वाटण घालून घ्यायचं. एक चमचा घरगुती मसाला. तर वाटणाचं प्रमाण तुम्हाला किती जास्त घट्ट काळवण पाहिजे त्या त्यानुसार तुम्ही वाटण घालू शकता. पातळ पाहिजे असेल काळवण तर कमी वाटण घालू शकता. तर इथे एक चमच मी घरगुती मसाला घातलेला आहे. आता इथे मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, अर्धा वाटी छोटी, आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून घेणार आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो फा फास्ट करून एकदम झाकण ठेवून द्यायचं दोन तीन मिनटं. अगदी हे काळवण आहे कालव्यांचं, ते पटकन होतं तयार. त्या कालव्यांमध्ये मसाल्याचं प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट झालेलं आहे. जेव्हा काळ कालव्यांचं कालवण करतात तेव्हा मसाला जरा कमी घालायचा आहे. आपण मच्छीला मसाल्याचं प्रमाण जरा जास्त घालतो, पण कालवे करतो त्याला मसाला जर जरा जास्त झाला तर त्याची चव जरा बिघडते. म्हणून मसाला हा बॅलन्समध्येच टाकायचा आहे, म्हणजे थोडासा कमी घालायचा आहे कालव्यांना, मग छान लागते चविष्ट कालवण. झाकण ठेवून देते तीन चार मिनिट. आता कालव्यांचं कालवण आहे ते तयार झालेलं आहे. छान मस्त खमंग वास येतोय आणि असं घट्टसरच झालेलं आहे, पातळसुद्धा झालेलं नाही कालवण, खूप छान झालेलं आहे. आणि कालवे आहेत ते एकदम फ्रेश होते, त्याच्यामुळे असे छोटे झालेले नाहीत. जर फ्रेश नसतील कालवे तर असे छोटे छोटे होतात, पण हे आता मोठेच्या मोठेच राहिलेले आहेत. चविष्ट असं कालवण लागतं. तुम्ही ह्या कालव्या कालव्यांच्या कालवणामध्ये शेवग्याच्या शेंगा, कच्ची टोमॅटो, वांगे, बटाटा घालू शकतात, तर त्याचं पण रस्सा खूप छान होतो चवीला. आता हे कालवण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते.
चविष्ट आणि खमंग आणि शिवाय पौष्टिक आणि जर एखादा मच्छी खात नसेल, नॉनव्हेज खात नसतील तर पण हे कालवे <coughs> अगदी खायला खूप छान आहेत आणि ह्याच्यामध्ये काटे वगैरे तर नाही, कोणीही खाऊ शकते कालवे. असे हे कालव्यांचं कालवण तयार झालेलं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.